Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. भडगाव तालुक्यातील मळगाव इथं रमताबाबा यात्रेनिमित्त दिनांक चौदा रोजी शनिवारी पवन फॅन्स क्लब व ग्रामस्थांसह तरुणांनी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं. ही बैलगाडा शर्यत मळगाव व बांबरूड रस्त्यालगत पार पडली. दुपारी साडेबारा वाजता आखाडा पूजन करून मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडण्यात आले. या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला भडगाव शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन राजेंद्र परदेशी, पत्रकार अशोक परदेशी, बंडू देवरे बांबरूड, प्रभ शैलेश मोरे, श्यामचित्ते ईश्वर परदेशी, बाळू पाटील, प्रताप परदेशी यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, पवन फॅन्स क्लबचे सर्व पदाधिकारी, पंचमंडळी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैलगाडा शर्यतीत जवळपास अडीचशे बैलजोडींचा सहभाग होता. या शर्यतीत नंदकिशोर बैल हातले, तालुका चाळीसगाव येथील मालक हर्षल राजपूत तसंच बजरंग बैल करगाव चाळीसगाव येथील पंकज राठोड, निंबा राठोड हे यशाचे पहिले मानकरी ठरले. फुलंब्री जिल्हा संभाजीनगरचा तेजा आणि अर्जुन ही बैलजोडी दुसऱ्या स्थानी यशाचे मानकरी ठरले. तेजाचे मालक माहिरा मुलतानी, फरदीन मुलतानी पिरवाडेकर हे आहेत, तर अर्जुनचे मालक भरत राजपूत, चरण राजपूत, माराया राजपूत हे मालक फुलंब्री तालुका संभाजीनगर येथील आहेत. गणेशपूर तालुका चाळीसगाव येथील काशी अन बादल ही बैलजोडीनंही तिसऱ्या स्थानी यश मिळवलंय. बाणगाव तालुका चाळीसगाव येथील कृष्णा आणि शंभू या बैलजोडीनंही चौथ्या स्थानी यश मिळवलंय. वडाळा तालुका चाळीसगाव येथील बाजी अन वादळ या बैलजोडीनंही पाचव्या स्थानी यश मिळवलंय, तर महाकाल अन शिव या बैलजोडीनंही सहाव्या स्थानी यश मिळवलंय. या शर्यतीत सर्वच बैलजोडींनी उत्कृष्ट वेग, ताकद आणि शिस्तबद्धतीत आपल्या कलागुण दाखवून धावपट्टीत यश मिळवून उपस्थितांची मनं जिंकली. या प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटानं सर्वच बैलजोड्यांचं तसंच मालकांचं स्वागत केलं. या शर्यतीत जळगाव, संभाजीनगर, धुळे, सातारा यासह जिल्ह्यातील बैलगाडे सहभागी झाले होते. या ठिकाणी जणू यात्रेचं स्वरूप आल्याचं दिसून आलं. पंच म्हणून दीपक पाटील, लखन बैरागी, धनसिंग परदेशी, चेतन पाटील, अभि परदेशी, तेजस पाटील, ऋषी परदेशी, अनिल परदेशी, किरण पाटील, निलेश राजपूत तसंच चाळीसगाव पंच कमिटीचंही अनमोल सहकार्य लाभलं. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक पाटील, लखन बैरागी, चेतन पाटील, धनसिंग परदेशी आदींनी उत्कृष्टरित्या पार पाडलं. तसंच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सायंकाळी पार पडला. यावेळी विजय बैलजोडी मालकांना फ्रीज, कपाट, सोफा सेट, ड्रेसिंग टेबल, पंखा, टेबल फॅन अशी बक्षिसं देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी भडगाव शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन राजेंद्र परदेशी, फौजी समाधान पाटील, पत्रकार अशोक परदेशी, शिवसेना भीमसेनेचे अध्यक्ष शैलेश मोरे, बबलू आमले, वडाळा ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, फौजी ग्रुप, पवन फॅन्स क्लबचे सर्व पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजक पवन फॅन्स क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अनमोल परिश्रम घेतले. या कामी मळगाव ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थांचंही अनमोल असं सहकार्य लाभलं. बैलगाडा शर्यतीच्या गावामार्फत प्रथमच आयोजन करण्यात आलं होतं.
बैलगाडा शर्यत उत्साहात आणि शांततेत पार पडली. यावेळी तरुणांनी आनंदानं ढोल ताशाच्या गजरात नाचत विजयी जल्लोष साजरा केला. बापूराव शार्दुल, Daksh Police News, Bhadgaon.